गुरूपौर्णिमा म्हटलं ना की सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे गुरूंच्या आवडीचा एखादा पदार्थ. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंना पिवळ्या वस्तूचं आपल्याला दान करायचं असतं. मग ती मिठाई असो किंवा एखाद्या वस्तूच्या स्वरूपात असो, कपड्याच्या स्वरूपात असतो असो, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या पदार्थाला, पिवळ्या वस्तूला खूप महत्त्व असतं. आज आपण अशीच गुरुपौर्णिमेविशेष दाणेदार असे बेसन पिठाचे पिठी साखर न वापरता लाडू बनवून घेणार आहे. परफेक्ट असं आपण प्रमाण घेणार आहे. तूप किती घालायचं, पीठ कसं भाजून घ्यायचं, त्यानंतर ना आपल्याला पिठी साखर न घालता लाडू कसे बनवायचे ही सुद्धा तुम्हाला ट्रिक इथे समजणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे. शक्यतो आपण जेव्हा बेसन पिठाचे लाडू बनवतो तेव्हा रवळसर असे आपल्याला डाळ दळून आणायची असते. थोडीशी अशी गवळी गवळी तिला भाजायची असते आणि रवळ अशी दळून आणायची. तर मी इथे रवळ अशी मिक्सरलाच दळून घेतलेले. त्यानंतर ना मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की आज आपण पिठी साखरेचा वापर करणार नाही. हलवाईच्या दुकानात गेलं ना तर ते शक्यतो पिठी साखरेचा वापर करत नाही, तर भुरा साखर वापरतात. मार्केटमध्ये विकतसुद्धा भेटते, पण विकत कशाला आणायची जर घरी आपण सोप्या पद्धतीने बनवत असेल तर. तर काय करायचं, सगळ्यात पहिलं आपण इथे भुरा साखर बनवून घेणार आहे. तर एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला साखरेचं पाणी पाक बनवायचा आणि पाक आपल्याला शिजवून घ्यायचा. आता पाक शिजवत असताना गॅस मोठा करायचा आहे. एकदा पाकाला उकळी आली की दोन मिनटं आपल्याला ही साखर बनवायला लागतं, जास्त वेळ अजिबात लागत नाही. असा फेस आला की काय करायचं आहे आपल्याला, एक चमचा तूप घालायचं, म्हणजे जी बुरा साखर आपण बनवणार आहे ती अशी कडक किंवा टचटच कचकच न लागता अशी मऊसूद लागते तूप घातल्यामुळं. तर इथे तुम्ही बघू शकताय पाकाला उकळी आल्याच्या नंतर ना दोन मिनिटांनी आपल्याला असा फेस येतो. आणि आपली बुरा साखर बनवायची स्टीप कशी लक्षात घ्यायची, एकदा पाकाचा फेस झाला पांढरा शुभ्र आणि वरती यायला लागलं की तिथे गॅस बंद करायचा आणि बंद करूनच आपल्याला तिला अशी हलवत राहायची. तर इथे बघू शकता पाकाची परत एकदा आपली साखर इथे बनली गेलेली. पटकन हलवायची, नाही तर काय होतं नंतर ना ती खूप कडक होते, मग ती पटकन कढईची सुटत नाही. तर इथे अशी काढून घ्यायची, झाऱ्याची सुद्धा जी चिटकली आहे साखर ती सुद्धा अशी आपल्याला खरडून काढून घ्यायची. अगदी पाच सहा मिनिटांमध्ये आपली ही भुरा साखर बनून तयार होते. आता काय करायचं, ही गार झाली की हिचे खडे बनतात. शक्यतो ते आपण खलबत्त्यात फोडलं तरी तितकशी ती खडे बारीक होत नाही. मिक्सरला आपल्याला अशी फिरून घ्यायची. आता आपण जर नुसती साखर मिक्सरला वाटली ना तर तिची अशी पावडर बनते, पण जर ही बुरा साखर मिक्सरला आपण फिरून घेतली ना तर हिची पावडर होत नाही, ती अशी दाणेदार रवळसर अशी बनते. तर ही झाली आपली बुरा साखर बनवून तयार एकदम सोप्या पद्धतीने. आता तूप आपण घेतलेले आहे, पण सगळं तूप आपण एकदम नाही घालणार आहे. दोन दोन चमचे आपण असं तूप घालून पीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एक पळीभर मी तूप घातलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला हे बेसन पीठ घे जे घेतले ते घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला तुपामध्ये ना पीठ मिक्स करायला वेळ लागतो, कारण तुपात पीठ टाकलं की त्याच्या अशा गोळ्या बनतात आणि गोळ्या फोडायला वेळ लागतो. मग ही एक सोपी ट्रिक आपल्याला इथे वापरायची, ज्यामुळे ना आपला हातसुद्धा दुखणार नाही आहे. व्यवस्थित तुपामध्ये पीठ मिक्स होणार. तुपाच्या तुपात मीठ पीठ चांगलं असं दाणेदार मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्याला झाऱ्याने किंवा उलथण्याने पिठाच्या गोळ्या फोडता येत नाही, मग असं एखादं ग्लास वाटी घ्यायची आणि वाटीने आपल्याला ह्या पिठाचे गोळे फोडून घ्यायचे. प्रत्येक वेळेस आपल्याला असं करायचं नाही आहे, पण सुरुवातीला जेव्हा आपण पिठामध्ये तूप घालू घालतो तेव्हा असे गोळे बनत असतात. तर इथे बघू शकता व्यवस्थित तूप मिक्स झालेलं आहे, पिठाच्या प्रत्येक कणाला इथे लागलेलं आहे. आता इथून पुढं आपल्याला हे पीठ भाजताना पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचे. गॅस मोठा करायचा नाही किंवा गॅस मिडियमसुद्धा ठेवायचा नाही, मिडियम टू हायवरती सुद्धा ठेवायचा नाही आहे. तर एकदम आपल्याला तो बारीक हायवरती ठेवायचा आहे आणि मग आपल्याला पीठ तिथे भाजून घ्यायचं. थोडासा वेळ भाजायला जास्त लागतो, पण पिठाचा कलर न बदलता आपल्याला हे पीठ इथे भाजून घ्यायचे. आता तुम्ही इथे बघू शकता थोडं थोडं मी दोन दोन चमचे तूप घालून आपण पीठ इथे भाजून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी जेव्हा आपलं पीठ भाजतं, तूप सोडतं आणि पिठामध्ये एक चांगला असा मुलायमपणा, सॉफ्टपणा येतो, तेव्हा त्यामध्ये आपल्याला जो फूड कलर म्हणजे जो खायचा कलर असतो तो पिवळा कलर आपल्याला यामध्ये थोडासा घालून घ्यायचा, म्हणजे आपल्या लाडूला चांगला पिवळा कलर येतो. आणि त्यानंतर ना दोन मिनटं परत एकदा आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं. आता पीठ भाजलं, मी इथे तुपाचं प्रमाण अगदी कमी वापरलेलं आहे, पण तरी पण पिठामध्ये तूप दिसते. आता गॅस बंद करायचा आहे. एकंदरीत मला हे पीठ बारीक गॅसवरती भाजायला पंधरा मिनटं लागलेले आहे. आपलं पीठ कमी असल्यामुळे साधारणतः अर्धा किलो इतकं पीठ असल्यामुळे आपल्याला कमी वेळ लागतो. पीठ जर जास्त असेल तर जास्त वेळ लागतो पीठ भाजायला, पण कमी पीठ असल्यामुळे पटकन ते भाजलं गेलेलं आहे. तरी पण पंधरा सोळा मिनटं हे पीठ भाजायला लागलेलं आहे. कढई गॅसवरून खाली उतरून घ्यायची आणि परत एकदा गरम कढई असल्यामुळे आपल्याला पीठ असं हलवत राहायचं आणि ग्लासाने पीठ आपल्याला परत असं जरासं हे सॉफ्ट करून घ्यायचं. बघू शकता एकदम पेढ्यासारखं आपलं पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे. पीठ गार झालं की त्यामध्ये विलायची पावडर घालायची आहे आणि मग परत आपल्याला तसंच असं पीठ पांगून ठेवायचं. तर इथे बघू शकताय गार झाल्याच्या नंतर ना काय आहे, पावसाळा चालू असल्यामुळे ना तूप लगेच घट्ट होतं, म्हणून पीठ पण लगेच आपलं असं भाजलेलं घट्ट झालं. हाताने असं जरासं मोकळं करायचं आणि नंतर ना आपल्याला यामध्ये किती गोड पाहिजे त्यानुसार आपल्याला बुरा साखर यामध्ये घालून चांगलं रगडून रगडून आपल्याला हे पीठ मिक्स करायचं साखरेमध्ये. साखर व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. मिक्स केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता पीठ आपलं ओलसर झालेलं आहे आणि नंतर ना आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे. आता लाडूसुद्धा बांधताना जास्त मोठे नका बांधू किंवा जास्त छोटेही नका बांधू, जसे आपल्या बाजारात असतात अगदी तसेच बांधले तरी चालेल. तर इथे बघू शकता अजिबात हातामध्ये पीठ रेळत वगैरे काहीच नाही आहे, एकदम व्यवस्थित असे आपले हे लाडू बनतात आहे. तुमच्या आकारा म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज जी आहे ती बारीक मोठी इथे करू शकता. तर या पद्धतीने आपण सगळे लाडू इथे बांधून घेणार आहे. एकदम परफेक्ट असे आपले हे लाडू इथे बनवून तयार झालेले, सगळे लाडू बनलेले आणि साधारणतः माझे एवढ्या पिठामध्ये अकरा लाडू बनले गेलेले. अजून थोडेसे बारीक बनवले असते तर अजून दोन एक लाडू वाढले असतात, पण अगदी मी परफेक्ट असे साईजचे बनवून घेतलेले. आता इथे बघू शकता प्लेटमध्ये अजिबात रेळलेले नाही आहे, तोडून एक दाखवते आतमध्ये, बघू शकता किती दाणेदार आणि एकदम सॉफ्ट असं दिसतोय. अजिबात चिवट किंवा चिकट अजिबात दिसत नाही, रवळसर दिसते हे तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण गुरूपौर्णिमा विशेष बेसन पिठाचे पिठी साखर न घालता दाणेदार असे लाडू बनवून घेतलेले. रेसिपी एकदम साधी सोपी दाखवलेली. तुम्हाला आवडली लाईक करा, शेअर करा.